ही पण साडी अडीचशे रुपयाला मिळेल तुम्हाला. बस बॉर्डर आहे अडीचशे रुपये. पूर्ण साडीला बाटिकची डिझाईन आहे. लग्न सराईसाठी द्यायला काठपदर साडी एकदम ऑफर प्राइस मध्ये फक्त चारशे पन्नास रुपयाला. मुनिया पैठणी साडी आहे ही, तुमच्या जवळच्या लोकांना त्यांना द्यायला खूप चांगलं आहे. मीटरचा ब्लाऊज आहे. याची ऑफर प्राइस असणार. takshila पैठणी जी खूप व्हायरल झाली होती ती आपण एकदम मिनिमम रेंज मध्ये बनवून घेतले. साडी दाखवतो तुम्हाला.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू आले. लग्न सराई म्हटलं की आपण खरेदी करत असतो साड्या. तर मी तुम्हाला बस्त्याच्या साड्या, साध्या साड्या, देण्या घेण्याच्या साड्यांचे शॉप दाखवणार. मी तुम्हाला घेऊन आलेले आहे लक्ष्मी रोडला चिरमंगल साडी या शॉप शॉपमध्ये, शोरूममध्ये. हे शोरूम आहे ना कॉस्मॉस बँकेच्या शेजारी कोणत्या चौकामध्ये हे शॉप आहे. इथे तुम्हाला आहे ना अडीचशे रुपयापासून देण्या घेण्याच्या साड्या चालू होतात. मग तुम्हाला अडीचशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये का कलेक्शन आहे पूर्ण देण्या घेण्याच्या आणि नवरीच्या साड्या पण तुम्हाला इथे मिळतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि ॲड्रेस स्क्रीनवरती पण दिलेला आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते कलेक्शन मिळतात. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
नमस्कार, चिरमंगल साडीज लक्ष्मी रोड पुणेमध्ये आपलं स्वागत आहे. आता लग्न सराई सुरू झालंय, त्यासाठी देण्या घेण्यासाठी मी भरपूर व्हरायटी आणले आहे. एक एक व्हरायटी तुम्हाला दाखवतो मी. आता ही बघा, टर्की सिल्क मध्ये साडी येणार आहे, विथ ब्लाउज पीस साडी येणार आहे. पूर्ण साडीला डिझाईन येणार आहे. ही साडी भेटेल तुम्हाला फक्त अडीचशे रुपयाला. याच्यात तुम्हाला आठ ते दहा कलर्स मिळून जाईल.
अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग.
हो, अडीचशे रुपये साडी. आणि याच्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पण मिळेल.
हे डिझाईन आहे का?
हो, वेगवेगळे डिझाईन आहे. प्रत्येकात तुम्हाला आठ ते दहा कलर मिळून जाईल.
देणे घेण्यासाठी बरे आहे, बरी.
बांधणी वगैरे सगळे. आणि विथ ब्लाउज पीस आहे. सहा तीस कट येणार आहे साडीचं,
हा, बल्कमध्ये मिळतात ना?
बल्क मध्ये मिळेल.
विथ ब्लाउज पीस अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ही पण साडी अडीचशे रुपयाला मिळेल तुम्हाला. बस बॉर्डर येणार साडीला.
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. पूर्ण साडीला बाटिकची डिझाईन आहे. हा साडीचा पदर येणार, मोठा पदर येणार. हा साडीचा पदर आहे. पूर्ण साडीला डिझाईन आहे आणि सेपरेट ब्लाउज पीस आहे. तेव्हा सेपरेट ब्लाउज पीस आहे. याच्यात पण तुम्हाला आठ ते दहा कलर मिळून जाईल. वेगवेगळे डिझाईन पण मिळेल. बघा कलर बघा, एक एक बघा,
सगळे पोस्टर पीस आहे का?
सगळे पोस्टर पीस आहे. फक्त अडीचशे रुपयाला मिळणार तुम्हाला. याच्यात तुम्हाला बाटिक डिझाईन म्हणा, पटोला डिझाईन म्हणा, प्रत्येकात आठ आठ कलर मिळून जाईल तुम्हाला. आणि एनी टाइम आपल्याकडे तुम्ही बघू शकता सगळे फुल स्टॉक आहे आपल्याकडे.
हम्म
पन्नास ते शंभर पीस तुम्हाला बल्क क्वांटिटी मध्ये आपल्याकडे एनी टाइम रेडी आहे, तुम्हाला कधी पण मिळून जाईल.
हम्म. एखादी खोलून दाखवतो का अजून?
एक बाटिकचं दाखवतो तुम्हाला.
डेली यूज साठी पण भारी आहे.
डेलीसाठी बाकी. हे बाय पूर्ण साडीला डिझाईन आहे. हा साडीचा पदर आहे, हा ब्लाऊज आहे, पूर्ण शर्ट पर्यंत डिझाईन आहे.
हम्म.
ब्लाऊज सेपरेटच येणार. हे बाय साडीचं डिझाईन दाखवतो तुम्हाला. हे बघ,
हम्म. एक काट आहे ना,
काट येणार. हम्म.
मस्त आहे. आणि याच्यावर कलेक्शन पण भरपूर आहे.
कलेक्शन भरपूर आहे. पन्नास शंभर किती पण क्वांटिटी लागणार आहे ना आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल मिळून जाईल तुम्हाला.
हम्म.
लग्नसराईसाठी द्यायला काठपदर साडी एकदम ऑफर प्राइस मध्ये फक्त चारशे पन्नास रुपयाला. हे बघा पूर्ण रिच पदर आहे, पूर्ण साडीला बुट्टी येणार,
हम्म.
असं प्लेन ब्लाऊज येणार, ब्लाऊजला काट येणार. याच्यात तुम्हाला सहा कलर्स मिळेल. हा ब्लाऊजला काट आहे, हा पदर आहे
ब्लाऊजला काट. हम्म.
आणि पूर्ण साडीला बुट्टी येणार.
मस्त आहे. ह्याच्यात कलर मिळतात ना?
याच्यात सहा कलर मिळेल. ऑफर प्राइस असणार आहे फक्त चारशे पन्नास रुपयाला. हे बघा कलर्स बघा एक एक.
एक कलर आहे, ते मस्त आहे.
याच्यात तुम्हाला भरपूर डिझाईन मिळेल. चार ते पाच डिझाईन आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल असतात. प्रत्येकात तुम्हाला सहा कलर्स मिळेल.
एक दाखवतो का खोलून डिझाईन?
एक दाखवतो ओपन करून. हे बघा, हे पण सेम आहे, ऑल ओव्हर बुट्टी येणार, बॉर्डर येणार.
हम्म.
हा साडीचा रिच पदर आहे,
ब्लाऊज,
ब्लाऊज येणार, ब्लाऊजला काट येणार
हे ब्लाऊज काट आहे का? मस्त.
आणि पूर्ण साडीला बुट्टी येणार.
हम्म.
डिझाईन आणि स्टॉक रेडी असणार आहे आपल्याकडे.
हम्म. हे असे कर.
हे सगळे हे सगळे पोस्टर पीस येणार आहे. प्रत्येकात तुम्हाला बघू शकता सहा ते सात कलर मिळून जाईल. एक डिझाईनला सहा सात, असं आपल्याकडे पाच ते सहा डिझाईन एनी टाइम अवेलेबल असतात दुकानावर.
हम्म.
takshila paithani जी खूप व्हायरल झाली होती ते आपण एकदम मिनिमम रेंज मध्ये बनवून घेतले. साडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा साडीचा पदर आहे, पूर्ण साडीला डिझाईन येणार आहे.
तक्षशिला.
तक्षशिला हो, हा शेवटचा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण डिझाईन आहे, डिझाईन येणार, काट येणार.
हम्म.
ही ऑफर प्राइस मध्ये आम्ही सहाशे पन्नास रुपयाला केलेला आहे आणि याच्यात दहा ते बारा कलर्स मिळून जाईल तुम्हाला. हे बघा, बारा कलर्स बनवून घेतले.
ओके.
साडी घेण्यासाठी तुम्हाला आमच्या शॉपला व्हिजिट करायला लागेल. चिरमंगल साडीज, lakshmi road, Pune.
Okay. Takshila पैठणीमध्ये बघा कलेक्शन, किती कलर आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा. चिरमल्ला साडी.
पैठणी बॉर्डर मध्ये एक नवीन साडी बनवून घेतली आम्ही बघा. जरीचं काम आहे, बुट्टीला मीना येणार आहे. साडी ओपन करून दाखवतो. हा साडीचा पदर आहे,
हम्म.
पूर्ण साडीला बुट्टी येणार तुम्हाला, मीना बुट्टी येणार आहे.
हा बुट्टी, मीना बुट्टी.
हम्म हे बघू शकता तुम्ही. हा शेवटचा भाग आहे आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे.
हे ब्लाऊज आहे का?
ब्लाऊजला पण जरीचा काट येणार आहे.
हम्म.
ही साडी ऑफर प्राइस मध्ये एक हजार पन्नास रुपयाला विथ बॉक्स साडी येणार आहे. आणि याच्यात कलर्स तुम्हाला एक एक दाखवतो मी बघा. हे बघा, coffee colour, trending wine colour,
okay.
pink colour, Rama,
किती व्हरायटीज आहे.
हे बघा मेहंदी ग्रीन. हे जे जवळचे लोक आहेत त्यांना द्यायला गेला तुम्ही घेऊ शकता. ऑफर प्राइस फक्त एक हजार पन्नास रुपये राहणार आहे With box packing.
With box.
ही मुनिया पैठणी साडी आहे, ही तुमच्या जवळच्या लोकांना त्यांना द्यायला खूप चांगलं आहे. साडी बघू शकता तुम्ही, रिच पदर आहे आणि कलर पण एकदम थोडासा धूपछाव कलर आहे. बघू शकता तुम्ही साडी, दोन्ही साईडला बॉर्डर येणार आहे. हा शेवटचा भाग आहे आणि याच्यात जे ब्लाऊज पीस आहे ते पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आहे. एक मीटरचा ब्लाऊज आहे. याची ऑफर प्राइस असणार आहे फक्त एक हजार पन्नास रुपयाला.
हो,
ब्लाऊज बघू शकता किती मोठा ब्लाऊज आहे, थ्री फोर्थ ब्लाऊज पण तुम्ही शिवू शकता एक हजार पन्नासला.
एक हजार पन्नासला.
आणि याच्यात आम्ही सात ते आठ कलर्स आहे, कलर्स दाखवतो तुम्हाला. हे बघा, रामा कलर, ब्लू, थोडासा इंग्लिश कलर आहे, हा पेट्रोल ब्लू कलर, आपण ग्रे शेड मध्ये, हा ट्रेंडिंग पर्पल कलर, हा बेबी पिंक कलर, एवढे कलर्स मिळेल.
एकदा शॉपला विजिट करा. सर, लग्न सराई स्पेशल भरपूर साड्यांचे अ, तुम्ही कलेक्शन दाखवलं. तुमचं शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
आपल्या शॉपचं नाव आहे चिरमंगल सारीज, लक्ष्मी रोड, पुणे.
हां.
आणि हे मेजर मेजर कलेक्शन दाखवले, तुम्हाला अजून भरपूर व्हेरायटी बघायला मिळेल, तर शॉपला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला eight seven nine three three eight eight three eight nine.
आणि तुमचं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे ना?
हो, इंस्टाग्रामला पण आहे, तुम्ही इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करू शकता.
इंस्टाग्राम अकाउंट सांगता?
इंस्टाग्रामचा I D आहे चिरमंगल. इंस्टाग्रामची I D आहे ॲट the rate Chirmangal.
इथे नवीन कलेक्शन तुम्ही दाखवता.
नवीन कलेक्शन डेली तीन दिवसात आम्ही नवीन नवीन स्टोरीज अपडेट सगळे देतो याच्यावर.
ओके, त्यांचा इंस्टाग्राम I I D, त्यांना पण फॉलो करा तुम्ही. मंडळी, आपण आता चिरमंगल साडी शॉपमध्ये ते साड्यांचे कलेक्शन बघितले लग्न सराई स्पेशल. तर तुम्हाला स- कोणतं कलेक्शन आवडलं कमेंट करून सांगा. इथं किती गर्दी आहे बघा. तर एकदा शॉपला व्हिजिट करा. लक्ष्मी रोडला कॉस्मॉस बँकेच्या शेजारी हे शॉप आहे, तर एकदा अवश्य भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.